अशी आपली कुरकुरीत वडी तयार झालेली आहे. तर वडीसाठी काय काय साहित्य घेतलेले ते पाहूया. मैत्रिणींनो नमस्कार. आज मी आळूची वडी बनवत आहे थोड्या वेगळ्या पद्धतीने. प्रथम पानांची शिरा काढून घेऊ. पान असं चॉपिंग बोर्डवरती ठेवून आहे ना, त्याच्यावरती लाटणं फिरवायचं आणि मग ते लाटणं फिरवलं ते शिर एकदम अशी सपाट होते. नंतर अशी सुरीने काढून घ्यायचे. तर असं सगळ्याच पानांच्या शिरा काढून घ्यायच्या. तर मी आता हे सगळं पानांच्या शिरा काढून घेत आहे. नंतर बघा ही पानं आहे ना सगळी अशी एकावरती एक ठेवायची. पानं अशी एकावरती एक ठेवून घ्यायची. एकावरती एक ठेवून झाल्यावरती ना चांगले बारीक कापून घ्यायचे. तर आता आपण पानं बारीक कापून घेऊया. तर इथे बघा मी पानं कापून घेते बारीक बारीक. आता सर्व पानं कापून घ्यायचे. तर व्यवस्थित पानं कापून घेते मी आता बारीक. इथे मी परातीमध्ये थोडं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे अर्धी वाटी, सफेद तीळ घेतलेले आहे दोन चमचे, आता जिरी घेतलेली आहे एक चमचा, हळद घेतलेली आहे अर्धा चमचा आणि मिरची पावडर घेतलेली आहे दोन चमचे लाल तिखटवाली. त्यानंतर थोडंसं चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. एक चमचा घेतलेला आहे मीठ. आणि हे चिंच गूळ चिंचेचं पाणी घेतलेलं आहे, हे दोन तीन चमचे आहे. तर गूळ चिंचेचं पाणी टाकलं ना तर घशात खवखव होत नाही आणि खाजवत नाही ते. कधी कधी पानं खाजरी पण असतात आळूची. आता हे कापलेलं आळूचं ते पानांचं सगळं ते मिक्स करून घ्यायचं याच्यामध्ये. तर ते टाकून घेतलेलं आहे मिक्स करण्यासाठी. तर तांदळाचं पीठ, सफेद तीळ, हळद, मीठ आणि मिरची पावडर वगैरे सगळं ते एकत्र करून घ्यायचं आहे व्यवस्थित.
सगळे एकजीव करायचे आणि अशाप्रमाणे तुम्ही वडी करून बघा. तर ते वळकुटी केली ना पानांचे वडीसाठी तर ती कधी कधी सुटते आणि मग ही अशी वडी तुम्ही करून पहा तर काहीच टेन्शन नाही राहत, पटकन होते झटपट वडी अशी. याच्यामध्ये आता बेसन पीठ टाकायचं आहे. तर बेसन पीठ आता याच्यामध्ये जेवढं बसेल ना तेवढं बेसन पीठ टाकायचं आणि चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. तर सगळं एकत्र मिश्रण मिक्स केल्याच्या नंतर याची वळकुटी करायची आहे हातावरती. तर मी आता हे सगळं एकत्र करून घेते. पहिले सगळं एकत्र करून घेतल्याच्या नंतर मग थोडंसं याच्यामध्ये पाणी घालायचं. पहिलं नाही घालायचं पाणी, नाही तर पातळ होऊन जाईल, मग पीठ जास्त लागणार. पहिले सगळं मिक्स करून घ्यायचं आणि मग पाणी घालायचं. तर आता बघा मिक्स करत आहे मी. आता याच्यामध्ये ना थोडं थोडं पाणी घेऊन आहे ना मळून घ्यायचं, चांगलं सगळं एकत्र करून घ्यायचं. थोडं थोडंच पाणी घालायचं, जास्त पाणी घातलं तर पातळ होईल. एकदम घट्टसर गोळा याचा झाला पाहिजे की जेणेकरून आपल्याला त्याचं व्यवस्थित ती वळकुटी वळत आली पाहिजे. तर त्याप्रमाणेच आपण पाणी घालायचं, जास्त पाणी घालायचं नाही आणि जास्त पीठ पण मग चांगलं नाही लागत. त्यामुळं या आळूच्या पानांचे पण पानं अशी म्हणजे त्याच्यात दिसली पाहिजे, जास्त पाणी हे नकोच आहे, पीठ नको आहे त्याच्यामध्ये जास्त. जेवढं बसेल तेवढंच पीठ टाकायचं आणि जेवढं पाणी लागेल तेवढंच पाणी टाकायचं. आता हे व्यवस्थित मळून घेतले मी. तर बघा आपला असं छान असं गोळा मळून झालेला आहे. तर मी आता याचे दोन भाग करते. जास्त हे नाही हे करायचे, दोनच वळकुट्या बनवणार आहे मी. तर बघा आता याचे दोन वळकुट्या बनवते. त्याशी पा हातावरती असं गोल गोल फिरवत त्याचं ती वळकुटी बनवायची. तर व्यवस्थित गोल असं व्यवस्थित करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते आळूची पानं अशी बाहेर नाही आली पाहिजे जी कापून आपण घेतलेली आहे ती. तर व्यवस्थित गोल असा आकार द्यायचा आणि मग वड्या पण छान होतात. बघा आपला आता हा एक म्हणजे एक वडीची वडीची वळकुटी तयार झालेली आहे आणि हे चाळणीत ठेवायचं आहे उकडायला. तर आता आपण चाळणीत ठेवून घेऊया. अशी चाळणीत ठेवली ना तर दुसरी आता वळकुटी बनवून घेते मी. तर ती पण अशी चाळणीतच ठेवायची व्यवस्थित. प सोप्या आणि सुटसुटीत करायला पण एकदम सोप्या आहेत. तर तुम्ही अशा वड्या करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा आपले ते असे दोन वळकुट्या करून झालेले आहेत.
इथे मी आता गॅस पेटवला आहे आणि याच्यावर आता पाणी तापायला ठेवते स्टीलच्या टोपामध्ये. तर स्टीलच्या टोपात पाणी तापायला ठेवले. याच्यावरती ही चाळण ठेवायची, जे आपण वळकुटे ठेवलेले आहे चाळणीमध्ये ती चाळण ठेवायची आणि याच्यावरती ना झाकण ठेवायचे, तर जेणेकरून वाफ बाहेर गेली नाही पाहिजे बिलकुल. तर पटकन मग वड्या शिजल्या जातात. तर त्याच्यावर मी झाकण ठेवते. बघा आपल्या दहा पंधरा मिनिटातच आपल्या वड्या शिजलेल्या आहेत. खूप छान वड्या शिजलेल्या आहेत बघा, पटापट शिजतात. आणि अशा आपल्या वड्या तयार झालेल्या आहे. आता ही वडी ना मी कापून घेते. तर मी असं एक छोटीशी वडी टाकून बघितली आहे, तेल तापले की नाही. तर तेल तापलेलं आहे. आता बघा हे एक एक वडी मी तेलात सोडून घेते. तेल चांगलं तापलेलं आहे, त्यामुळे चार पाच चार पाच वड्या आपण तळून घेऊ शकतो. हे बघा, हे बघा किती छान रंग आलेला आहे वडीला आणि वडी आपली अशी कुरकुरीत तळली गेलेली आहे. बघा कुठे असे म्हणजे सुटणार नाही, काय नाही काय नाही. ते पाणी गुंडाळून केली की वड्या सुटतात. तर ही सोपी पद्धत आहे. तर अशाप्रमाणे मी बाकीच्या वड्या तळून घेते. हे बघा अशाप्रमाणे आपल्या सगळ्या वड्या तयार झालेल्या आहेत, तळून घेतलेल्या आहेत सर्व. तर एकदम कुरकुरीत अशा छान झालेल्या आहेत वड्या. तर तुम्ही अशा पद्धतीने वड्या करून पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.